व्हिडिओ बघत असलेल्या प्रत्येकाला MAHA PRAPANCH तर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय शिवराय, सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, राजकारण हे कोणे एकेकाळी समाजकारण करण्यासाठीचं एक प्रभावी माध्यम आहे असं मानलं जायचं. आता अर्थात तो काळ कोणता होता, तर तो वल्लभभाई पटेल म्हणाव किंवा लाल बहादूर शास्त्री यांच्यासारख्यांचा. आता लाल बहादूर शास्त्री यांच्या बाबतीत जर एक प्रसंग सांगायचा झाला तर खूप सुंदर प्रसंग आहे. लाल बहादूर शास्त्री यांचं धोतर फाटलं होतं, ते तेव्हा पंतप्रधान होते. लाल बहादूर शास्त्री यांचं धोतर फाटलं होतं आणि तसंच फाटकं धोतर नेसून ते संसदेकडे निघाले होते. तेव्हा त्यांच्या पत्नींनी त्यांना अडवलं आणि त्यांना सांगितलं की अहो थांबा, धोतर फाटलंय तुमचं, पंतप्रधान आहात, एक नवीन धोतर घ्या की. शास्त्रीजींनी उत्तर दिलं की नाही, आज देशाची अर्थव्यवस्था तितकी मजबूत नाहीये, लोकांकडे कपडे नाहीये, मी कसे नवीन कपडे घालू. शेवटी कस्तुरबा आपल्या शास्त्रीजींच्या बायकोने ते फाटलेलं धोतर सुई दोऱ्याने शिवलं आणि ते शिवलेलं ठिगळ लावलेलं धोतर नेसून शास्त्रीजी संसदेत. साधेपणा आहे, पण विचार इतके उच्च. शास्त्रीजींनी आवाहन केलं होतं, एक दिवसासाठी उपाशी राहा, अख्खा देश उपाशी राहिला होता. का? कारण त्या नेत्यावर विश्वास, विश्वास तितका. त्याच प्रमाणामध्ये तसाच विश्वास narendra modi यांनी देखील देशवासियांचा कमवलेला आहे बरं का. आता अर्थात काळ खूप पुढे गेलेला आहे, मॉडर्नायझेशन झालेलं आहे. भारतासारख्या एका बलाढ्य देशाचं प्रतिनिधित्व करणारा एक व्यक्ती हा सक्षम आणि तितका स्टँडर्ड दिसलाच पाहिजे, तो एक प्रोटोकॉल आहे, त्यानुसार narendra modi यांचं वागणं आहे. त्यावरही काही जण टीका करतात, ती गोष्ट वेगळी. मात्र narendra modi स्वतःचा सर्वच्या सर्व पगार हा पीएम केअर फंडमध्ये टाकतात, हे या नेत्यांना माहित नाही का? माहिती आहे, पण हे मुद्दाम सांगत नाहीत. narendra modi यांना जगभरामधून जे पुरस्कार मिळतात, जे गिफ्ट्स मिळतात, ते काय modi घरी घेऊन जात नाहीत त्यांच्या, किंवा ते पीएम हाऊसला पण नसतात, ते सगळे पीएम केअर फंडमध्ये असतात. त्या वस्तूंचा लिलाव होतो आणि ते पैसे देशासाठी वापरले जातात. याला देशभक्ती म्हणतात. मात्र ही या लोकांच्या अंगात कधीच असू शकत नाही. ज्यांना फक्त लुटून खायचंय, यांना फक्त टक्केवारी दिसते. राजकारण म्हणजे पैस वारेमाप पैसा कमवण्याचा अड्डा.
मग तुम्ही अवैध धंदे जरी केले तरी तुमचं कोणी काहीच वाकड करू शकत नाही, हा कॉन्फिडन्स आहे त्यामध्ये. uddhav thackeray यांच्या बाबतीतच आज थोडंसं बोलायचं आहे. निखिल वागळे यांनी uddhav thackeray यांच्या बाबतीत एक धक्कादायक खुलासा केला आहे. आता ही आश्चर्यजनक गोष्ट आहे. मी आत्ता आत्तापर्यंत तर म्हणजे दोन हजार एकोणीस नंतर पंचवीस पर्यंत गेली सहा वर्ष निखिल वागळे हे उद्धव ठाकरेंचं वारेमाप कौतुक करत होते. मग आता अचानक असं काय झालंय की निखिल वागळे उद्धव ठाकरेंवर टीका करायला लागले? काय टीका केलेली आहे ती जर तुम्ही ऐकली ना, तुमचा तुमच्या कानांवर विश्वास बसणार नाही. छोटीशीच व्हिडिओ क्लिप आहे, आम्ही दाखवणार आहोत तुम्हाला ती, अवश्य बघा, पूर्ण बघा. नेहमीप्रमाणे त्या व्हिडिओ क्लिपला सुरुवात करण्या अगोदर हात जोडून कळकळीची विनंती आहे मित्रांनो, मराठवाड्यामध्ये जी अतिवृष्टी झालेली आहे त्यामध्ये आपल्या बळीराजाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. घरामध्ये चिखल, शेतात चिखल, घरातलं सामान वाहून गेलेलं आहे, लेकरांचे दप्तर, वह्या पुस्तकं वाहून गेलेले आहेत. मराठवाड्यामध्ये अत्यंत भीषण परिस्थिती आहे. कांदा पिकं सगळं गेलेलं आहे, हवालदिल झालेला आहे शेतकरी. एका एका दिवसामध्ये वीस वीस आत्महत्या होत आहेत. काळजाला चरे पडतात मित्रांनो जेव्हा ह्या बातम्या कानावर येतात. भीषण परिस्थिती डोळ्यांनी बघून आलेलो असल्यामुळे रात्रीची झोप उडालेली आहे. कुठेतरी समाजाचा घटक म्हणून, माणुसकी म्हणून काहीतरी करावं म्हणून आपण परिवार म्हणून एक निर्णय घेतलाय की या आपल्या बळीराजाची आणि त्याच्या लेकरांची होता होईल तेवढी दिवाळी गोड करायची आपल्याला, म्हणून त्यांच्यासाठी थोडं दिवाळीचं सामान आपण त्यांना देणार आहोत. या दोन तीन दिवसातच आपल्याला ते पोहोचवायचं आहे. वेळ कमी आहे, दिवस कमी आहे, त्यामुळे हात जोडून विनंती आहे, लवकरात लवकर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला जी शक्य आहे ती मदत पाठवा मित्रांनो. एक एक रुपया त्या बळीराजाची आणि त्याच्या चेहऱ्या मुलांच्या चेहऱ्यावरची एक एक स्माईल असणार आहे. अधिक काय बोलले, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला जाणीव आहे. फ्लड इन मराठवाडा एवढंच फक्त गुगलवर टाका, फोटो बघा, तुमच्या पण काळजाला चरे नाही पडले तर काय नाव राहिलं मित्रांनो. आज त्यांना गरज आहे, प्लीज तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान, जो सन्मान निधी, सहकार्य निधी त्या बळीराजासाठी पाठवता येईल तो दिल्या गेलेल्या जीपे फोनपे क्रमांकावर निश्चित पाठवा. ज्यांना जीपे फोनपे पे क्रमांकावर पाठवता येत नाही, डायरेक्ट बँक ट्रान्सफर करायचे आहे, त्यांच्यासाठी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बँक डिटेल्स पण दिलेले आहे. अधिकृत बँक डिटेल्स आहेत आपल्या परिवाराच्या बँक अकाउंटचे. ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि आम्हाला व्हॉट्सअपवर शेअर करा तुमच्या नाव, गाव, शहर आणि मोबाईल नंबरसहित, म्हणजे त्याची डिजिटल पावती तुम्हाला मिळेल आणि भविष्यामध्ये त्या नंबरवर तुम्हाला थेट कॉन्टॅक्ट करण्यात येईल. आज त्यांना गरज आहे, त्यांच्या पाठीशी उभे राहूया. उद्या आपल्यापैकी कोणाला गरज पडली त्याच्याही पाठीशी उभे राहूया. त्यासाठीच हा स्वाभिमानी hindu प्रपंच परिवार दिवस रात्र झटत आहे. तेव्हा मन मोठं करून पुढे या मित्रांनो. चला आता बघूया निखिल वागळे यांनी काय धक्कादायक खुलासा केलाय उबाठाबद्दल.
बघा,
उद्धव ठाकरेंच्या काळामध्ये भ्रष्टाचाराला शिस्त आली.
बरं.
म्हणजे पंधरा टक्के वीस टक्के घ्यायचेच असं एक त्याला त्यांनी लावलं. महापालिकेमध्ये पन्नास हजार कोटीचं बजेट आहे, पन्नास हजार कोटी, पंधरा टक्के किती होतात तू मोज, किती होतात पंधरा टक्के बघ ना, दहा टक्के म्हणजे पाच हजार कोटी होतात पन्नास हजाराच्या. एवढे पैसे तुम्हाला जर दरवर्षी मिळणार असतील तर काय, म्हणजे मला हे पटतच नाही.
पन्नास हजाराचे म्हणजेच पन्नास हजार कोटींचे पंधरा टक्के म्हणजे साडेसात हजार कोटी वर्षाचे. काय आकडा आहे हा? एका वर्षाला साडेसात हजार कोटी म्हणजे पाच वर्षाचे किती झाले? साता पाचा पस्तीस आणि हे वरचे अडीच, सदोतीस हजार पाचशे कोटी रुपये एका टर्मचे. पंचवीस वर्षांपासून यांच्या ताब्यात आहे mumbai महानगरपालिका. आणि हे प्रत्येक सभेतून प्रत्येक भाषणातून म्हणतात माझे हात रिकामे, माझ्याकडे तुम्हाला द्यायला काहीच नाही. कमाल आहे. आधी मातोश्री दोन कुठून बांधली हो? इथूनच बांधली ना? की लंडनची मातोश्री कुठून बांधली तीन? तिथूनच ना. साडेसात हजार कोटी रुपये वर्षाला फक्त बीएमसी मधून, इतर ठिकाणावरून किती आला असेल विचार करा ना तुम्ही. आता पत्राचा घोटाळा जो झाला संजय राऊतांचा, त्याच्यामध्ये यांनी खाल्ले नसतील का? शंभर टक्के खाल्ले असणार आहेत. लोकसभेला जे तिकीट वाटप झालेलं आहे तिथे सुद्धा घेतलेच असतील ना उमेदवारांकडून. विधानसभेला जे तिकीट वाटले त्याच्यातही घेतलेच असतील ना उमेदवारांकडून. या व्यतिरिक्त जे जे यांचे खासदार निवडून आलेले आहेत त्यांच्या त्यांच्या वॉर्डांमध्ये, त्यांच्या त्यांच्या जिल्ह्यांमध्ये जी कामं होतात, विकास कामं, त्याच्यातही टक्केवारी असणारच आहे यांची शंभर टक्के. अहो नगरसेवकाला सोडत नाही ते, नगरसेवकाला सोडत नाहीत ते. यशवंत जाधव, यामिनी जाधव आठवतायत का? त्या यशवंत जाधवच्या डायरीमध्ये सगळ्या नोंदी आहे, किती लाखाचं घड्याळ दिलंय, किती पैसे दिले. या अगोदर नीलम गोऱ्हे ताईंनी सुद्धा जाहीर केलं होतं की मर्सिडीज दिल्याशिवाय कामं होत नाहीत. किती टीका झाली, किती झोंबलं ते, पण ते खरं आहे ना. तेव्हा तर नीलम गोऱ्हे यांच्यावर हातपाकड गेली, फार नीलम गोऱ्हे यांच्यावर हक्कभंग प्रस्ताव आणण्यापर्यंत यांची मजल गेली. मग आता निखिल वागळे बोलले, काय करणार निखिल वागळेचं तुम्ही? बरं एकटे निखिल वागळे बोलतायत का ही गोष्ट?
जगत जाहीर झालेलं आहे. बीएमसी पंचवीस वर्ष कोण लुटतंय फक्त आकडा माहित नव्हता बाबा. घ्या, फार मोठे पत्रकार समजतो ना आपण निखिल वागळेला. अनेक जण आहेत ज्यांना असं वाटतं की निखिल वागळे जे बोलतात ते ब्रह्मवाक्य. घ्या ना ब्रह्मवाक्य साडेसात हजार कोटी रुपयांचं फक्त बीएमसीचं. मग कोविड सेंटरचा घोटाळा वेगळा, खिचडीचा घोटाळा वेगळा, रस्त्याची बांधकामं चालू आहेत त्याचे घोटाळे वेगळे. अहो नवी मुंबईमध्ये एअरपोर्ट बनतंय त्याच्यातही यांनी मलिदा खाल्लेला आहे, टक्केवारी तिथेही घेतलेली आहे, समृद्धी महामार्गात पण घेतली. बारसूला विरोध, नानारला विरोध, ह्याला विरोध, त्याला विरोध, कशासाठी? नोटा. आम्हाला पैसे द्या. कार शेडला का विरोध केला यांनी? रुपये खाता येत नव्हता हो, रुपये खाता येत नव्हता म्हणून सात आठ आठ सात आठ नऊ नऊ दहा दहा वर्षाची छोटी छोटी लेकरं घेऊन आदित्य ठाकरे बेशरम सारखा आरे कॉलनीमध्ये उभा होता. बालमजुरीचा गुन्ह्याखाली अटक करायला पाहिजे खरं तर. दिशा सलियनच्या केसमध्ये सात आठ नऊ दहा वर्षांची लहान लहान लेकरं वापरली गेलेली आहेत त्या एका पार्टीमध्ये. सुशांत सिंग राजपूत एक अनाथालय चालवत होता, त्या अनाथालयातली ती पोरं होती. हे दिशाला दिसलं, तिला ते सहन झालं नाही, ती तिथून तडक निघून गेली आणि त्याच रात्री तिचा मर्डर झालेला आहे. होय, मर्डर. येईल कालानुपरत्वे हे सत्य समोर येईलच. पण हे असे धंदे त्यांचे सगळे. नेहमी म्हणता आमच्या हातात काहीच नाही तुम्हाला द्यायला, माझ्या हातात तुम्हाला द्यायला काहीच नाही, मी भिकारी, मी कफल्लक. अरे चांगली गोष्ट आहे यार, आमची तर देवाकडे विनंती आहे, प्रभू श्रीरामाकडे. वर्षाला साडेसात हजार कोटी रुपये मिळणारा माणूस जर म्हणत असेल की मी भिकारी आहे, तर मग जगातल्या प्रत्येकालाच असं भिकारी बनवणार बाबा. साडेसात हजार कोटी प्रत्येकालाच द्या मग. काय बेशरमपणा आहे हा, किती निर्लज्जपणा, किती निर्डावलेपणा. आणि एवढं असून सुद्धा मानताट करून जगायचं. आम्ही कसे साळसूद आहे हो. ह्यांचं कसं आहे माहितीये का, चेहरा घोळा आणि घोटाळे सोळा. या सोळा घोटाळ्यात करू करून अलिबागची एकोणीस बंगली उभी राहिली. यांची फाईव्ह स्टार हॉटेल आहेत परदेशांमध्ये. मुंबईमधल्या कितीतरी फाईव्ह स्टार सेव्हन स्टार हॉटेलमध्ये यांची पार्टनरशिप आहे साहेब.
यांच्या चड्डी बन्यान सुद्धा गुजरात्यांच्या हॉटेल्समध्ये धुवायला जातात. नितेश राणेंनी खुलासा केलेला आहे याचा सगळा. यांचे कपडे सुद्धा लॉन्ड्रीसाठी फाईव्ह स्टार मध्ये जातात. स्वतःच्या खिशातला एक रुपया कधी हे वापरत नाही. मग करतात काय एवढ्या पैशाचं? साडेसात हजार कोटी रुपये वर्षाचे जातात कुठे यांचे? हा मूळ मुद्दा आहे. कारण ते अलिबागचे जे एकोणीस बंगले आहेत ते सुद्धा काही स्वतःच्या पैशाने घेतलेले नसणार आहेत. अहो कष्ट करावे लागतात त्यासाठी. आज one B H K flat जरी घ्यायचा म्हटला, अर्धा आयुष्य जातं माणसाचं, अर्धा आयुष्य जातं डाऊन पेमेंट भरण्यात आणि बाकीचं आयुष्य जातं लोन फेडण्यात. त्यामुळं कुठं एक one B H K flat पुढच्या पिढीसाठी तयार होतो. यांचं बघा साडेसात हजार कोटी वर्षाला, what a joke यार. आणि तरी म्हणतात आम्ही भिकारी आहोत, आमच्याकडे तुम्हाला द्यायला काही नाही. अरे तुमच्यापेक्षा आहे ना ते मंदिरामध्ये जाणारे गरीब गोरगरीब बरे आहेत. शंभरच रुपये असतात खिशात दिवसभरातले कमवलेले, पण त्यातले सुद्धा दहा रुपये दानपेटीत टाकून येतात, भक्तिभावानं टाकतात. तुमच्या हात हातात काही नाही ना द्यायला. तुमच्यापेक्षा आहे ना की झोपड झोपडीत राहणारा तो गरीब चांगला आहे. ऐपत नसताना सुद्धा दिवाळीमध्ये दोन दिवे घरापाशी लावतो तो. जग इकडचं तिकडं उडे, पण तो त्याच्यात त्याचं समाधान शोधतो. चटणी भाकरी खातो आणि सुखानं झोपतो. तुमच्यासारखं गोळ्या औषधं घेऊन झोपावं नाही लागत त्याला. इथंच आहे तुमच्या कर्माची फळं तुम्हाला इथंच फेडायची. इतरांसोबत गद्दारी केली, तुमच्यासोबत काय झालं तेच झालं. नमस्कार करायला खाली बसल्यानंतर उठण्यासाठी दोन माणसं लागतात तुम्हाला उभं करायला. यातूनच करून चाल चुकतं काय ते हे एसटी तुमची. काय करणार आहात त्या साडेसात हजार कोटी रुपयांचं? तेही एका वर्षाच्या, पंचवीस वर्षांचा हिशोब तर अजून सांगितलंच नाही आम्ही. उपयोग काय त्याचा? अजून आत्ताच यांना उठून वर आणण्यासाठी दोन माणसं लागतात, अजून पाच वर्षांनी काय होणार आहे? मग काय चाटायचा तू पैसा? काय उपयोगाचा नाहीये. कितीही कमवा, इथंच ठेवून जायचंय, वर न्यायचंच नाहीये. त्याच्यापेक्षा वाटून टाका हो गरिबांमध्ये, किमान तेवढंच मनाला समाधान राहील, शांत सुखानं झोप तरी लागेल रात्री. पण नाही, हो नाही, मेरे को और होना और होना, अजून पाहिजे अजून पाहिजे अजून पाहिजे. लालसा, लालच, हवस, हाव, हावरटपणा नसा नसात धमन्या धमन्यांमध्ये ठासून भर गेलाय. स्पर्धा लागलेली आहे, कोण किती कमवतो.
आणि कोण किती कमवतो ह्या चक्करमध्ये समाधान हरवून बसले. त्यांच्या ह्या टोमणा मेळावा हसरा मेळाव्याचं भाषण एकदा काढून बघा नेटवर, चेहऱ्यावर कसे बारा वाज गेले, काही तेज नाही चेहऱ्यावर, निस्तेज चेहरा, फ्रस्ट्रेट झालेला चेहरा, चेहऱ्यावर तणाव स्पष्ट दिसतोय, पराभवाच्या खुणा स्पष्ट जाणवतात. काय कामाला आला तो साडेसात हजार कोटी रुपये वर्षाचा? चेहऱ्यावर जर इतका तणाव आहे, तुमच्या चेहऱ्यावर तेजच नाही, निस्तेज आहे तुमचा चेहरा, काय करायचा तो पैसा एवढा? इतकी टक्केवारी काय? अहो इतकी टक्केवारी खाता तुम्ही, पण तुमच्या सबंध आयुष्यामध्ये पाच टक्क्याचं सुख किंवा समाधान सुद्धा तुमच्या नशिबात नाहीये. रडावं लागलं तुम्हाला जनतेसमोर येऊन की माझं काय चुकलं सांगा ना मला, म्हणून हे लोक मला सोडून गेले. ते साडेसात हजार कोटी रुपये नाही आले वाचवायला तुम्हाला, गेले सोडून. चाळीस जण नाका खालून निघून गेले. आता त्यांना गद्दार आणि खोकेबाज आणि निंदे म्हणता. बरं, त्यांनी घेतले पन्नास कोटी रुपये, तुमच्या साडेसात हजार कोटीचं काय? द्या उत्तर, आणि आम्हाला देऊच नका, गरज नाही आम्हाला तुमच्या उत्तराची. निखिल वागळेला द्या, आम्हाला माहिती आहे तुम्ही त्याला पण उत्तर देणार नाही. पाच पंचवीस हजाराचं एखादं पाकिट पाठवून द्या, तो शांत बसेल विचाराच्या एवढ्या येतच. सरड्याची धाव कुंपणापर्यंतच आहे. हल्ली पाकिट मिळालेलं नसेल त्याच्यामुळे कदाचित या सगळ्या आतल्या गोष्टी वागळे बाहेर काढत असेल की बघा अजून बाहेर काढेला, लवकरात लवकर पाकिटाची व्यवस्था करा, नाहीतर अजून असे धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता आहे. हा कदाचित दर्भित इशारा वागळेंना पोहोचवायचा होता, म्हणूनच त्यांनी हा विषय काढला असावा. पण बरंच झालं एका दृष्टिकोनातून लोकांना हे कळेल तरी की भ्रष्टाचार किती लेव्हलपर्यंत हे लोक करू शकतात किंवा केलेला आहे. मित्रांनो, टक्केवारीवर जगणारे हे लोक एक टक्क्याचं सुद्धा समाधान आयुष्यामध्ये कमवू शकत नाही. मात्र आप तुमच्या आमच्यासारखे आपल्यासारखे लोक एकमेकांची मदत करून शंभर टक्के समाधानी असतो आणि सुखाने झोपू शकतो. हा फरक आहे. कारण दया, माया, माणुसकी अजून जिवंत आहे आपल्यामध्ये, म्हणून यांच्यासारखी आपण निर्ढावलेले नाही आहोत, संवेदनशील आहोत. एखाद्याच्या वेदना आपण जाणून घेऊ शकतो आणि त्याच्या अडीअडचणीला आपण धावून जाऊ शकतो.
यातच खरं समाधान आहे. मित्रांनो, तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. यांची टक्केवारी तुमच्यासमोर दाखवायची होती म्हणूनच आजचा हा व्हिडिओ प्रपंच केला. जाता जाता परत एकदा कळकळीचं आवाहन आणि विनंती, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीनं आपल्या बळीराजाचं अतोनात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान भरून निघण्यासाठी खूप वेळ लागणार आहे. तुर्तास त्या बळीराजाची आणि त्याच्या लेकरांची दिवाळी गोड व्हावी यासाठी आपण खूप प्रयत्न करत आहोत, झटत आहोत दिवस रात्र. मित्रांनो, त्यांना मदत करून, त्यांच्या अडचणी सोडून, त्यांची दिवाळी गोड करून थोडंसं समाधान कमवायचं आपल्याला. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणामध्ये तुमच्या मर्जीनुसार, इच्छेनुसार तुम्हाला जे योगदान, जो सन्मान निधी, सहकार्य निधी, समाधान निधी दिल्या गेलेल्या जी पे फोन पे क्रमांकावर पाठवता येईल तो निश्चित पाठवा, कारण आज त्यांना गरज आहे. आज त्यांच्या पाठीशी आपण उभं राहून माणुसकी जिवंत आहे हे त्यांना दाखवून देऊया. अपेक्षा आहे आमचं बोलणं तुमच्यापर्यंत पोहोचलं आहे. मित्रांनो, ट्रान्झॅक्शन केल्यानंतर त्याचा एक स्क्रीनशॉट काढा आणि नाव, गाव, नंबर आणि तुमचं शहर त्यामध्ये मेन्शन करून व्हॉट्सअपवर टाका. डिजिटल पावती आम्ही तुम्हाला देऊ. भविष्यामध्ये त्याच नंबरवर तुम्हाला कॉन्टॅक्ट करू. ज्यांना जीपे आणि फोनपे क्रमांकावर ट्रान्झॅक्शन करता येऊ शकत नाहीये त्यांच्यासाठी आम्ही आपल्या प्रपंच परिवाराच्या अधिकृत बँकेचे अकाउंटचे डिटेल्स या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. तुम्ही डायरेक्ट बँक ट्रान्सफर सुद्धा करू शकता. तेव्हा मित्रांनो, वाट बघत आहोत, वेळ कमी आहे, दिवस कमी आहे, लवकरात लवकर जास्तीत जास्त प्रमाणामध्ये मन मोठं करून पुढे या. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय maharashtra, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम. सुंदर विग्रह मेघ श्याम गंगा तुलसी शालिग्राम.